नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला स्वीट कॉर्न पोहे. तर त्यासाठी मी एक मक्याचं कणीस बॉईल करून घेतलेलं आहे. एक कणसाचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत. एकदम थोडं पाणी घातलं होतं मी, 1 कप पाणी घातलं होतं बॉईल करायला. आपल्याला जास्त पाणी वापरायचं नाही. मी एकच शिट्टी करून घेतलेली आहे, कारण हे जास्त गोड आणि नरम राहतात, त्यामुळे आपल्याला एकच शिट्टी करायची आहे. तर आता आपल्याला हे सोलून घ्यायचे आहेत स्वीट कॉर्न. आता आपल्याला हाताने सोलून घ्यायचे आहेत. तुम्ही याला चाकूनसुद्धा काढून घेऊ शकता, पण ते चाकून काढल्यामुळं ते अर्धे दाणे स्वीट कॉर्नचे तुटून जाताना अर्धे ह्या कणसालाच राहतात, त्याच्यामुळे आपल्याला हातानं सोलून घ्यायचे आहे मक्का. व्यवस्थित इझिली सोलल्या जाते अशा प्रकारे मक्का आहे. इथं मी स्वीट कॉर्न सोलून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता असे व्यवस्थित सोललेले आहेत. चाकून जर काढले तर अर्धे ह्या कणसाला राहतात आणि अर्धे तुटून निघतात, त्यामुळे आपण हाताने सोलून घेतलेले आहे, व्यवस्थित निघालेले आहेत हातानं. इथं 2 कप पोहे घेतलेले आहेत, असे जाड पोहे घेतलेले आहेत. आपल्याला पातळ पोहे घ्यायचे नाहीत, जाडच पोहे घ्यायचे आहेत. पातळ पोहे जर घेतले तर भिजवल्यावर त्याचा लगदा होतो आणि असे चिकट होतात, त्यामुळे आपल्याला असे जाडच पोहे घ्यायचे आहेत. तर आता आपल्याला हे 2 पाण्यानं धुवून याला भिजवून घ्यायचं आहे पोह्याला. अशा प्रकारे मी पोहे भिजवून घेतलेले आहेत. मी चाळणीत पोहे भिजवून घेतलेले आहेत, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी निघून जातं आणि चिकट होत नाहीत पोहे. स्वीट कॉर्न पोहे बनवण्यासाठी इथं मी छोट्या पळीनं 2 पळ्या तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आपल्याला. त्यानंतर इथं 5 ते 6 पाकळ्या मी लसणाच्या चॉप करून घेतलेल्या आहेत, ते घालायच्यात आपल्याला. स्वीट कॉर्न पोह्याला लसूण खूप छान लागतो. लसूण आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे, जास्त लाल नाही करायचा. यामध्ये घालायचा आपल्याला कढीपत्ता. 5 मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या ते घालायचे आपल्याला. व्यवस्थित फ्राय करायचं आहे. यामध्ये घालायचं आपल्याला पाव चमचा हिंग.
त्यानंतर मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत आपल्याला. शेंगदाणेसुद्धा आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा आपले थोडेसे फ्राय झालेले आहेत. त्यामध्ये घालायचं आपल्याला एक कांदा मीडियम साईजचा कापून घेतलेला बारीक. कांदासुद्धा आपल्याला थोडासा फ्राय करायचा आहे, जास्त लाल करायचा नाही आपल्याला कांदा. 1 ते 1.5 मिनिट आपल्याला हे कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा आपला थोडासा परतून झालेला आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला एक मी मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे, ते घालायचं आपल्याला. तर टमाटोसुद्धा आपल्याला थोडंसं फ्राय करायचं आहे, जास्त फ्राय करायचं नाही आपल्याला टोमॅटो. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे हे सोलून घेतलेले बॉईल केलेले स्वीट कॉर्न घालायचे आहेत. आपल्याला हे 1 ते 1.5 मिनिट स्वीट कॉर्न खालच्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. पावसाळ्याचे दिवस आहेत, गरमागरम स्वीट कॉर्न पोहे खूप छान लागतात. गरम गरम चहा आणि स्वीट कॉर्न पोहे खूप टेस्टी लागतात. व्यवस्थित परतून झालेलं आहे. यामध्ये घालायचे आपल्याला हळद. त्यानंतर मी गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, ते घालायचं आपल्याला. व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला. गरम मसाला खूप छान लागतो स्वीट कॉर्न पोह्यामध्ये. सध्या पावसाळ्याचे सीझन आहे, स्वीट कॉर्न मार्केटमध्ये खूप सारे भेटतात, तर तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारे स्वीट कॉर्न पोहे करून बघा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर यामध्ये घालायचं आपल्याला आता मीठ. व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचे पोहे. आता आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत पोहे खालच्या मसाल्यामध्ये. आपले स्वीट कॉर्न पोहे व्यवस्थित परतून झालेले आहेत, व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत मी. आता यामध्ये सगळ्यात शेवटी घालायचं आपल्याला अर्धा लिंबाचा रस. त्यानंतर खूप सारी आपल्याला कोथिंबीर घालायची यामध्ये.
परत आपल्याला एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. अप्रतिम पोहे लागतात हे स्वीट कॉर्नचे. आपले स्वीट कॉर्न पोहे तयार झालेले आहेत. तर आता आपण डिशमध्ये सर्व करून घेऊया. आता डिशमध्ये आपण सर्व करून घेऊया. एका डिशमध्ये सर्व करून घेतलेले आहेत. तर यावरून आपल्याला घालायचे आहे बारीक शेव. बारीक शेवमुळे पोहे खूप छान लागतात. तुम्हाला आवडत असेल तर अनारचे दाणेसुद्धा यामध्ये घालू शकता, खूप छान लागतात. तुम्ही बघू शकता गरम गरम आपले स्वीट कॉर्न पोहे तयार झालेले आहेत. खायला खूप टेस्टी लागतात. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.